रात्री 10:30 वाजताच्या नंतर आम्हाला माहिती मिळालेली होती. त्यावरून आम्ही तात्काळ घटनास्थळावरती गेलो. घटनास्थळावरती गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोरे साहेबांनी त्यांच्या लायसन्स असलेल्या वेपनमधून स्वतःवरती गोळी झाडून घेतली होती. त्यांना तात्काळ सह्याद्री हॉस्पिटल येथे ॲडमिट केलेलं होतं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि ते अजूनही अनकॉन्शियस आहेत आणि त्यांची प्रकृती सध्या स्थिर जरी असली तरी जबाब देण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे. त्याच्यामुळं नेमकं काय कारण आहे आत्महत्येचं ते अद्यापर्यंत आम्हाला पण समजलेलं नाही आहे. घटनास्थळावरून आम्ही पोलिसांनी वापरण्यात आलेलं वेपन आणि बुलेट आणि काही वस्तू आहेत त्या साऱ्या आम्ही जप्त केलेल्या आहेत. आमचा तपास आम्ही पूर्ण केलेला आहे. अद्यापर्यंत आम्हालाही कारणाची माहिती मिळालेली नाही. जोपर्यंत जबाब मिळणार नाही आहे आयुक्त साहेबांची तोपर्यंत क्लिअर होणार नाही आहे. आमचा तपास सुरू आहे.
कुटुंबियांनी कोणाविरुद्ध तक्रार वगैरे काही दाखल केली?
कुटुंबियाची अद्याप आमच्याकडे काहीही तक्रार प्राप्त नाही आहे किंवा कसलीही माहिती प्राप्त नाही आहे. जोपर्यंत आयुक्त साहेब स्टेटमेंट देणार नाही आहे तोपर्यंत बाकीचा तपास निष्फळ होणार नाही आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही कॉमेंट्स पण करू इच्छित नाही आहे. तपास आमचा पूर्ण झालेला आहे. आम्ही जे जप्त करायचं होतं ते जप्त केलेलं आहे आणि सध्या शांतता आहे.
तर काही सुसाईड नोट मिळाली इथले काही?
नाही, तसं काही आम्हाला मिळालेलं नाही आहे.
Thank you.
किती गोळ्या फायर केल्या?
एकच राऊंड फायर झालेला आहे आणि तो आम्ही जप्त केलेला आहे. त्याचे बुलेट पण जप्त केलेले आहे.
दरवाजा लावला होता का? दरवाजा लावला होता असं काही तुम्हाला?
आतमधून दरवाजा बंद होता आणि तो उघडूनच आतमध्ये गेलेले आहेत बाकीचे लोक.
लातूरमध्ये काल अत्यंत दुर्दैवी घटना आपल्या लातूर शहरामध्ये घडली. मला वाटतं लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा ही घटना त्या ठिकाणी घडली. कारण लातूरचे महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी त्यांच्या स्वतःच्या घरी स्वतःच्याच बंदुकीमधून गोळी झाडून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. प्राथमिक दृष्टी तर त्याला आत्महत्याच आपण म्हणू शकतो. आणि म्हणून आता मी स्वतः सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मी आलेलो आहे. डॉक्टरांशी आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. रात्री आम्ही 3 वाजेपर्यंत या सगळ्या प्रकरणावर आमची देखरेख त्या ठिकाणी होती. डॉक्टर केनेकर साहेब अक्षरशः मुंबईला जात असताना प्रशासनाने आम्ही त्यांना विनंती करून ते बार्शीहून वापस त्या ठिकाणी आले. ऑपरेट आता बाबासाहेब मनोहरेंचं ऑपरेशन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यालासुद्धा आम्ही हे गोष्ट त्यांच्या निदर्शनात आणल्यानंतर मुख्यमंत्र्यांनीसुद्धा सगळ्या प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि मलासुद्धा वैयक्तिक त्यांनी सांगितलं की तुम्ही तिथं जाऊन थांबा, त्यांच्या कुटुंबियांना धीर देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा.
त्यांना जे काही आरोग्याच्या बाबतीमध्ये मदत लागेल ते संपूर्ण मदत राज्य शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येईल, असं सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून आज आता आम्ही डॉक्टर किनीकर साहेबांशी चर्चा त्या ठिकाणी केली आणि चर्चा केल्यानंतर पेशंट म्हणजे आयुक्त आता स्टेबल त्या ठिकाणी आहेत आणि भविष्यामध्ये त्यांच्या कुटुंबियाशी चर्चा करून एअर ॲम्ब्युलन्स बोलवून घेऊन मुंबईला त्या ठिकाणी शिफ्ट करता येते का, आता सध्या ते व्हेंटिलेटर असल्यामुळं आता शिफ्ट त्यांना त्या ठिकाणी करता येत नाहीत, पण आज किंवा उद्या मुंबईलासुद्धा शिफ्ट त्या ठिकाणी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करूया. आता आम्ही या सगळ्या प्रकरणावरती आमची देखरेख त्या ठिकाणी आहे. राज्य शासन त्या ठिकाणी बारकाईने त्या ठिकाणी बघते, कशामुळं केले, काय केलं ह्याचंसुद्धा त्या ठिकाणी बघण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आज तरी ईश्वरचरणी प्रार्थना करूया की त्यांची तब्येत चांगली व्हावी, हे पहिलं आमचं त्या ठिकाणी काम आहे.
हा सर, काय घटना घडली होती, कशा पद्धतीने प्रकृती आहे बाबासाहेब मोरेंची, काय सांगता?
आयुक्त साहेबांनी काल रात्री 11च्या सुमारास स्वतःच आपल्या डोक्यामध्ये गोळी झाडून त्यांनी घरामध्येच कोलॅप्स झाले होते. त्या नातेवाईकांनी आणि त्यांच्या गार्डनी लगेचच त्यांना आपल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. आल्यानंतर त्यांना म्हणजे ॲक्टिव्ह ब्लिडिंग उजव्या साईडच्या कवटीमधून आणि डाव्या साईडच्या कवटीमधून पण जिथे एंट्री आणि एक्झिट वुंड असते तिथून ॲक्टिव्ह ब्लिडिंग होत होती. आम्ही ती प्रायमरी ट्रीटमेंट करून ब्लिडिंग थांबवून लगेचच त्यांचा आपण CT scan केला. CT स्कॅनमध्ये असं दिसून आलं की उजव्या साईडचं जी एंट्री वुंड आहे तिथून कवटीचं हाड फ्रॅक्चर होऊन त्याचे काही तुकडे ब्रेनच्यामध्ये मिक्स झाले होते आणि ब्रेनला पण injury through and through pass झाल्यामुळं त्या जिथून गोळी पास झाली त्याच्या भोवताली ब्रेन डॅमेज झालेला होता. तर अशा वेळेस आपल्याला एमर्जन्सीमध्ये सर्जरी करावं लागतं, शस्त्रक्रिया करावं लागते. म्हणून आम्ही रात्रीच आज पहाटे सर्जरीचं डिसिजन घेतला आणि 2:30 वाजता शस्त्रक्रियेला आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये शिफ्ट केलं. ती शस्त्रक्रिया 5:30 वाजेपर्यंत पहाटे चालली. शस्त्रक्रियेमध्ये आम्हाला काही नवीन गुंतागुंत काही दिसून आली नाही. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. शस्त्रक्रियेनंतर त्यांना क्लोज ऑब्झर्वेशनसाठी अतिदक्षता विभागामध्ये आम्ही शिफ्ट केलं आणि त्या शस्त्रक्रियेच्या नंतर साहेबांच्यामध्ये सुधारणा दिसत आहे. त्यांची तब्येत सध्या स्टेबल आहे. तरीसुद्धा येणारा 24 तास 48 तास क्रिटिकल असणार आहेत. त्यांच्यावर आम्ही क्लोज ऑब्झर्वेशन ठेवून आहोत, कारण अशा पेशंटला फिट येणं, इन्फेक्शन होणं किंवा त्या जखमेमधनं ब्लिडिंग परत होणं ह्या संभाव्य शक्यता आहेत. ह्याच्यावर आमचं ऑब्झर्वेशन असणार आहे आणि जी काही नवीन लक्षणं येतील त्याच्यावर आम्ही उपचार करून त्यांना दुरुस्त करायचा प्रयत्न करू.
त्यांना काय मुंबईला वगैरे शिफ्ट करणार आहे?
त्यांच्या फॅमिलीसोबत डिस्कस करतो आहे आम्ही. 1-2 दिवसामध्ये व्हेंटिलेटर जसंही कमी होईल किंवा बंद होईल, जेव्हा शिफ्टिंगची रिस्क कमी होईल त्यावेळेस आम्ही शिफ्टिंगचा विचार करू. त्या म्हणजे व्हेंटिलेटरवरती आहेत, बाकी BP, त्यांचं नाडी, ऑक्सिजन, बाकी सगळं स्टेबल आहे आणि हळूहळू डोळे उघडत आहेत, समज थोडी थोडी येत आहे. त्यामुळे ही सकारात्मक बाब आहे, पॉझिटिव्ह गोष्ट आहे, त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत.